बाई बारा वाजत आले कामावर लावता आता झाडाला पाणी टाकते थोडं थोडं. एक ते उन्हाने ना किती पाणी टाकत झाड असे कोमजून जाते. जीव लावून जतन केले एक तर चांगली झाली पाहिजे.
मम्मी मम्मी हे काय करतीये?
काय? एका झाडाला पाणी टाकते ना दादा.
मी तर पाव खायला कधी जायचंय
जायचंय ना माऊली.
तवा
ये पाणी टाकून घेते झाडाला उन्हाचे झाड सुकू राहिले.
तवा जायचंय हॉटेलला.
ते पप्पा आले थांब मी आता त्यांना सांगते आवरा पटकन.
हा ये.
झालं का पाणी टाकून झालं?
हा झालं. काय हो एवढा टाइम लागला?
अगं ते याच्यात गेलो तो राहुलकडं.
कोणा ग? हा.
त्याच्याकडून पाचशे रुपये घेतले ना पैसे पाहिजे ना आपल्याला.
हा याच कधीच चाललंय मम्मी चालणार चालणार म्हणली पप्पा आले का मला लगेच निघू. माझं सगळं काम आवरले.
कपडे नवीन नवीन घातले काय?
मग तयारी झाली त्याची. अशी बनेल काय रेंडा त्या?
अगं थांब ना त्या रोशनला घ्यायचंय संग.
आता त्याचं काय काम आहे?
तो सारा सकाळचा माया माग लागलाय. मला म्हणला मामा तुम्ही नाशिकला जाणार आहे ना म्हणे पाव खा मिसळ पाव खायला तर मला बी यायचंय. म्हटलं बाबा चाल बाबा. मग मी त्याला बोलून आणतो मग लगेच जाऊ आपण.
लवकर या नाही तर मग त्याचं चाललंय कधीच किरकिर किरकिर हा बर
तू एक काम कर तवर गाडी पुसून ठेव हा मी रोशनला बोलून आणतो हा.
लवकर या माऊली आता आपण गाडी पुसू बर का अरे या गाडीवर किती धूळ साचली पाहिली का?
हम्म. मम्मी मला बी पुसायले ना.
काय माऊली? नको दादा ऊन लागत आहे तू कवारे गुळगुळ घालत बसशील. मी पाटापाटा घेते पुसून पप्पा लगेच येतील आता तर रोशन दादाला घेऊन बर का सर बाजूला वळ.
हा अ, हा
इकडे सावलीला बसतो का?
तू तास पुस मी गाडीची चावी घेऊन आलो.
बर आळूच काय घे हा?
हा
बाई माऊलीला आनंद झालाय जायचा. त्याला मिसळपाव खायची म्हणली का लय तयार तो सकाळची तयारी करून बसलाय. बाई झाली एकदाची गाडी पुसून ऊन लय झाले. आला का चावी घेऊन?
हा.
बरं मग मी ना घरातलं आवरून येते दावर
हा. गाडीचं लोक उघडीतो आणि गाडीत बसतो. अ, मम्मी, भूत! मम्मी! भूत, भूत!
कुठे आहे भूत?
गाडीत हा
गाडी थांब बाजूला. ये बाई खरंच भूत आहे माऊली इकडे माऊली बाई इकडे मरू दे बाई ग काय करणार रे पळ, पळ, पळ. दरवाजा लाव, दरवाजा. ए, ए, भूताळी अरे ती आपल्या गाडीत कशी काय आली पण?
हा. हा ना.
आपल्याला गावात जायचं होतं मिसळ पाव खायला. ए, आता रे पप्पा नाही घरी मला बी वाट राहिले.
एक काम करायचं का?
काय?
आपण पोगाला तुला.
हा हा हनुमानाचा गदा घे त्याला पाहून भूत पळत चल. चल.
तर हात धरून असं हे असं पुढं कर. जय श्रीराम म्हणा जय श्रीराम म्हणा.
जय श्रीराम जय श्रीराम
जय श्रीराम बोल. चल पुढं. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम
जय श्रीराम
पळ त्याला, पळ. हाण, हाण त्याला, हाण. हाण, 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 हाण. जय श्रीराम जय श्रीराम म्हणा म्हणा जय श्रीराम जय श्रीराम चल, गेलं गेलं पळून गेलं पाहिलं ना? पाहिलं ना आपल्या गद्यामध्ये किती ताकद आहे
जय श्रीराम जय श्रीराम
बाई हनुमानची गदा घरात होती माऊलीने सुचवलं नाही तर तिचे पप्पा घरी नाही काय केलं असतं काय नाही काय माहिती. चल माऊली आता हे सामान ठेव बरं का आपल्या पाहिलं ना भूत हाकला होता आला आपल्याला नाही तर आपल्याला धरलं तर असतं आज त्या भूताने.
हा ना
या गद्यामुळे आपण वाचलं माहिती का?
हा.
हा जय श्रीराम.